ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
पंचशील विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी. हदगाव शहरातील पंचशील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मुख्याध्यापक बंडरेवार, पर्यवेक्षक दस्तुरकर, परीक्षा प्रमुख जाधव, संदीप ढोले सह सर्व शिक्षक मॅडम, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. 3 जानेवारी ते 26 जानेवारी पर्यंत शाळेत ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले लेक वाचवा लेक शिकवा हे अभियान राबवण्यात येत आहे. सदर अभियानाचे सुंदर नियोजन मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनातून शाळेतील शिक्षक जनार्दन देशमुख, शिक्षिका दर्शना सोनटक्के, सारिका बारसे, कल्पना पिंपळे, कविता मोगले, वर्षा वानखेडे आदींनी केले आहे. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थिनींची प्रभात फेरी काढण्यात आली. शाळेचे शिक्षिका कविता मोगले यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला उजाळा देऊन त्यांना अभिवादन केले. विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, तिचा साठा जयापाशी आहे तोच खरा धनवान, असे शब्दात शिक्षणाचे महत्त्व सांगून स्त्री शिक्षणासाठी अहोरात्र ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी जे कार्य केले त्याला जगाच्या इतिहासात तोड नाही, असे सांगत क्रांतीज्योती सावित्रीबाईच्या कार्याला उजाळा देत पर्यवेक्षक अनिल दस्तुरकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.